नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, चला हवा येऊ द्या हा विनोदी कार्यक्रम गेली वर्षानुवर्ष रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. काही महिन्यांपूर्वीच हा शो आधीपेक्षा एका नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला आला. मात्र यंदा शो मध्ये एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे, तो म्हणजे डॉक्टर निलेश साबळे ऐवजी यंदा अभिनेता अभिजित खांडेकर चला हवा येऊ द्याचा होस्ट म्हणून जबाबदारी सांभाळत आहे. याचबरोबर प्रेक्षक एका खास अभिनेत्याला या शो मध्ये मिस करत आहे. त्यांचं नाव आहे भाऊ कदम. गेली अनेक वर्षे विनोदाचं अचूक टायमिंग साधत रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे लोकप्रिय अभिनेते म्हणून भाऊ कदम यांना ओळखलं जातं. सलग 10 वर्ष ते चला हवा येऊ द्या या टीमचा एक महत्त्वपूर्ण भाग होते. मात्र एका सिनेमाच्या शूटिंगमध्ये व्यग्र असल्याने ते यावर्षी शो मध्ये सहभागी होऊ शकले नाहीत. भाऊ कदम यांना पहिल्या दिवसापासून प्रेक्षक मिस करत आहे. अखेर चला हवा येऊ द्याची टीम आणि भाऊ कदम यांची भेट झालेली आहे. या भेटी दरम्यानचे फोटो अभिनेता कुशल बद्रिकेने सोशल मीडियावर शेअर केले आहेत आणि भाऊ कदम आलेले आहेत. कार्यक्रम दणक्यात पार पडलाय असं कॅप्शन कुशलने या फोटोला दिलं आहे. मात्र भाऊ कदम नेमके चला हवा येऊ द्या मध्ये आले होते की हा कोणता वेगळाच कार्यक्रम आहे याचा उल्लेख कुशलने पोस्टमध्ये केलेला नाही. मात्र ही पोस्ट पाहून भाऊ कदम यांचे चाहते प्रचंड आतुरतेने भाऊ कदम यांना पुन्हा चला हवा येऊ द्या मध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहे. नेटकऱ्यांनी या फोटोवर कमेंट्सचा पाऊस पाडला आहे. भाई, भाऊ कदम आणि गौरव मोरे एकाच शो मध्ये आले तर खतरनाक होईल. ही खरी चला हवा येऊ द्याची ड्रीम टीम आहे. मस्त फोटो अशा प्रतिक्रिया या फोटोंवरती आल्या आहेत.